कर्जमाफी कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत, त्या संदर्भात त्याची एक पद्धती आहे. या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही. उचित वेळी, योग्य वेळी हा निर्णय देखील राज्य सरकार निश्चितपणे घेईल.
देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे योग्य वेळचे जे काही निकष आहेत त्याप्रमाणे आम्ही योग्यच प्रकारे लवकरात लवकर निर्णय घेण्याचा प्रयत्न करू, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे, हे तुम्ही ऐकल्याच आहे. नेमकं ही वेळ वेळ कधी येईल ही शेतकऱ्यांना अशीच वाट पाहावी लागणार आहे का? आणि त्यांची जेव्हा संधी साधेल किंवा त्यांना जेव्हा या कर्जमाफीचा फायदा होईल, पुढील निवडणुकाच्या तोंडावरती हे कर्जमाफी होईल अशा पद्धतीचे अंदाज वर्तवले जात आहेत आणि त्याच पद्धतीचे त्यांचे कृत्य करताना दिसत आहेत. खरंच हे सरकार लवकरात लवकर निर्णय घेईल का? म्हणजेच नेमकं बच्चू कडूंना दिलेल्या आश्वासनाप्रमाणे जे काही ऑक्टोबर महिन्यामध्ये त्यांची एक समिती गठीत करण्यात येईल, त्याबद्दलचे जे काही निकष आणि त्याबद्दलचे जे कर्जमाफीचे जे काही बँकाच्या मार्फत जे डॉक्युमेंट आहेत ते पूर्ण करणे, ते तपासणी करून समिती गठीत करून जेव्हा निर्णय घेईल तेव्हा म्हणजे ती वेळ म्हणजेच दोन हजार एकोणतीस किंवा यांच्या निवडणुकीच्या पूर्वी ही वेळ येईल का? अशा पद्धतीचे लवकरात लवकर म्हणजे त्यांची योग्य वेळ ह्याच पद्धतीची आहे का? अशा पद्धतीचं विविध सारे प्रश्न शेतकऱ्याच्या मनात व आंदोलनकर्त्याच्या जे काही शेतकरी कार्यकर्ते आहेत, शेतकरी नेते आहेत यांच्या माध्यमातून विविध सारे प्रश्न, विविध सारे आंदोलन, विविध सारे उपोषण करून देखील या सरकारला जाग येत नाही. नेमकं या सरकारला या सरकारच्या माध्यमातून व शेतकरी नेत्याच्या माध्यमातून या सरकारला या स्वतःची जागा दाखवलीच पाहिजे. अशा पद्धतीचे सर्वांनी याला सहकार्य करून या सरकारला भाग पाडले पाहिजे की हे कर्जमाफी नेमकी लवकरात लवकर करणं आणि शेतकऱ्यांना सध्या आता या कर्जमाफीची आवश्यकता आहे आणि आसमानी संकटाला झुजत असताना शेतकऱ्यांना दुबार पेरणीची वेळ आलेली आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्यांना आत्ता सध्या या कर्जमाफीची नितांत गरज असताना हे सरकार विविध साऱ्या आंदोलनाला आणि कर्जमाफी करता करत असताना या कर्जमाफी करण्याच्या या प्रश्नाला दडपून टाकण्याचा आणि वेळ मारून नेण्याचं कार्य या सरकारकडून केलं जात आहे. नेमकं याबद्दल तुम्हाला काय वाटते? हे सरकार लवकरात लवकर कर्जमाफीचा निर्णय घेईल का? याबद्दल तुम्हाला काय वाटते अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूयात अशा नवीन माहितीसह. जे काही कर्जमाफीबद्दल विविध सारे अपडेट येतील त्याबद्दल विविध सारे अपडेट वेळोवेळी आणि सर्वात अगोदर घेण्याचा प्रयत्न करूयात. तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.